नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी. तर जर आपण या चॅनलवर नवीन असाल त्यांनी माझ्या ज्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आज आपण पाहणार आहोत एक स्पेशल थाळी. तर त्या स्पेशल थाळीचं नाव असं आहे की सोनालीज रसोई Special Chicken Thali. चला तर मग सुरू करूयात. तर यासाठी लागणारे साहित्य पाहूयात आपण. Chicken घेतलेलं आहे 1 किलो, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट, मीठ वगैरे आपण टाकणार आहोत. तर अशा तऱ्हेने अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तुमच्या अंदाजाने मीठ घ्या, तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार. आणि एक अर्धी ते पाऊण वाटी आपलं दही आहे. तर दही हे फ्रेश दही आहे, अजिबात आंबट वगैरे नाही. आणि दह्याने खूप छान येते आणि ह्याला आपण एक अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, अशा तऱ्हेने आपण छान असं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण नंतर आलं लसणाची पेस्ट टाकूया. हे पहा, आलं लसणाची पेस्ट. आणि मग ह्याच्यामध्ये आपण थोडीशी धना पावडर टाकूया. धना पावडरने खूप छान अशी चव येते. हे आपलं सोनालीज रसोई Special Chicken Thali आहे ही, तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता धना पावडर टाकूया, मस्त चव येते ह्याने. आणि चांगला आपण मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, तर आपण फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. तर पुढं लागणारं सामान बघूया आपण. कांदा बारीक चिरलेला आणि थोडीशी कोथिंबीर, बारीक टोमॅटो, फुटाणे आणि हे आपल्याला थोडासा खडा मसाला लागतोय थोडासा, धने, मगज आणि काजूकनी आहे. आणि त्या छोट्या वाटीमध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि कांदा भाजून घेतलेला आहे. आपल्याला एवढं सामान लागणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार घेऊ शकता किती हवं आहे ते. तर अशा तऱ्हेने आपल्याला कांदा सोडून बाकीचे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि हे पहा, आता मी कढईमध्ये तेल तापाय ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये कांदा टाकलेला आहे परतायला. आपल्याला Chicken जे आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं हे आपल्याला आता शिजून घ्यायचं आहे इथे. तर अशा तऱ्हेने थोडासा कांदा तांबडा कलर येईपर्यंत, म्हणजे तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेलं 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. तर अशा तऱ्हेने आपण त्याच्यामध्ये आता टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. छान थोडंसं एक 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतलं की त्याला पाणी सुटलं जातं, लगेच त्याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही. तर अशा तऱ्हेने थोडीशी कोथिंबीर वगैरे आपण टाकलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतूया. अशा तऱ्हेने पाणी आपण ओतलेलं आहे. तुम्हाला किती पाणी हवंय त्यानुसार तुम्ही ओतू शकता. प्रत्येकाला भाजी किती हवी त्यानुसार आपण घेऊ शकता. तर आता ह्याच्यावरती आपण एक 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवूया. आणि 10 ते 15 म्हणजे आता कोणाला 20 मिनिटंही लागू शकतात. तर अशा तऱ्हेने आपण एकदा चेक करूया.
शिजलं आहे का आपलं Chicken. तर आपली Chicken Thali स्पेशल आहे आज तुमच्यासाठी मी आज खास बनवली आहे. तर अशा तऱ्हेने आपलं हे Chicken शिजलेलं आहे. तर दुसरीकडे चला आपण तयारी करूया राईस म्हणजे Jeera Rice. तर पाणी उकळायला ठेवलं होतं मी, त्याच्यामध्ये एक अर्धा किलो राईस मी आता शिजवून घेते. Jeera Rice आपल्याला थाळीमध्ये बनवायचा आहे. तर मी अशा तऱ्हेने Jeera Rice बनवलेला आहे, म्हणजे दाखवलेला आहे. तर अशा तऱ्हेने मी पाणी ओतून घेतलेलं आहे चाळणीमध्ये, पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत आपण इकडं कढई ठेवूया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला जिरी टाकायची आहे. जिरी तडतड वाजली की आपल्याला त्याच्यामध्ये राईस शिजलेला सोडायचा आहे, म्हणजे छान असं परतायला. तर अशा तऱ्हेने आपण त्याच्यामध्ये राईस टाकूया आणि छान असं परतून घेऊया. आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा सर्व करणार आहे. छान अशी चव येते कोथिंबीरीने, तुम्ही पाहू शकता. आणि हा आपला बिर्याणीचा तांदूळ आहे, 120 रुपयावाला आहे, बासमती आहे. तर अशा तऱ्हेने आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. छान असा सुगंध सुटलेला आहे. Jeera Rice आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, तुम्ही पण तुमच्या घरात करा. हे पहा, थोडंसं मीठ टाकूया, थोडंसंच मीठ टाकायचं कारण की ऑलरेडी आपण पाण्यामध्ये शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं असतं. तर अशा तऱ्हेने आपण मिक्स करून घेऊया आणि एका डिशमध्ये काढूया. आता एक एक आपल्याला बघायला लागेल. आता आपण भाकरी, आता थोडासा भाकरीचा व्हिडिओ काढलेला आहे. एक भाकरी मी करून दाखवते, कारण की स्पेशल थाळी म्हटलं की जे जे सामान येणार आहे तुम्हाला अशा तऱ्हेने दाखवलेलं आहे. तर आता आपण भाकर भाजायला ठेवलेली आहे. तर अशा तऱ्हेने माझी तव्यावरतीच भाकरी फुगते, मी खाली एवढ्या भाजत नाही, शक्यतो तव्यावरतीच माझ्या भाकरी फुगलेल्या असतात आणि भाजलेल्या पण असतात. तर अशा तऱ्हेने आपण वाटण जे वाटलं होतं ते आता चांगलं मिक्स करून घेऊया, कारण की आपल्या ह्याच्यामध्ये सुक्याला पण लागणार आहे आणि रशाला पण लागणार आहे. तर अशा तऱ्हेने आपण पहिल्यांदा सुक्कं बनवूया. त्याच्यामध्ये जिरी, तेल आणि हे वाटण पहिल्यांदा टाकून घ्यायचं, नंतर मसाले टाकायचे, नाही तर मसाले करपले जातात. तर लाल मिरची, हळद आणि आपला घरगुती काळा मसाला. तर अशा तऱ्हेने आपण हे चांगलं परतून घेऊया. नंतर मग त्याच्यामध्ये आपण जे मिठाचं शिजवलेलं आहे Chicken तर ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर अशा तऱ्हेने आपण छान असं परतून घेतलेलं आहे आणि छान असं त्याच्यामध्ये जे आपण पीस शिजवून घेतलेले आहेत चिकनचे, तर अशा तऱ्हेने थोडं त्यात आपण परतून घेतलेलं आहे. याला सुक्कं म्हणतात. तर ह्याच्यामध्ये थोडीशी आपण मीठ आणि चिकन मसाला आपण टाकून घ्यायचा, कारण की छान अशी चव येते. हे पहा, आता ह्याला काय जास्त वेळ लागत नाही. हे छान असं थोडीशी कोथिंबीर सर्व करून छान असं परतून घ्यायचं. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर दुसरी तयारी लगेच आपण करूया. लगेच आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये वाटण टाकायचं. वाटण टाकून मग त्याच्यामध्ये मसाले टाकायचे, हळद, बेडगी मिरची तरीसाठी, किंवा तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता. आणि काळा मसाला, आपला घरगुती काळा मसाला, नवीन मसाला आहे, तिखट झणझणीत आहे. त्यात थोडी आलं लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे. तर अशा तऱ्हेने छान अशी परतून घ्यायची. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि किती आपल्याला पाणी हवंय ते मिठाचं घेऊ शकता. आणि शक्यतो ह्याच्यामध्ये गरम पाणीच वापरत जा. आता मिठाचं पाणी माझं भरपूर असल्यामुळे मी टाकलेलं आहे. तर तुम्हाला किती भाजी हवी त्यानुसार घेऊ शकता. आणि थोडंसं मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, चिकन मसाला टाकलेला आहे, हे पहा. आणि गॅस बंद करून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपली ही स्पेशल म्हणजेच सोनालीज रसोई स्पेशल थाळी तुमची तयार झालेली आहे. तुमच्यासाठी खास मी बनवलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान आणि मस्त आहे. तुम्ही घरी कोण पाहुणे रावळे आले तर तुम्ही करू शकता, खूप छान आहे. आणि तुम्हाला नावाजले जातील की खूप छान अशी डिश आपल्यासाठी बनवली होती. तर सोनालीज रसोई चिकन स्पेशल थाळी अशी मी बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त दिसते. आणि तुम्ही जर एखाद्याला जर खायला दिलं तर खूप आवडीने खातील, त्यांना सरणारच नाही एवढं ताट, कारण की स्पेशल थाळी उगाच म्हटलं जातं का, हॉटेलसारखी आहे. आणि चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मग तुम्हाला कशी वाटली ही माझी स्पेशल थाळी, सोनालीज रसोई Special Chicken Thali? तर तुम्ही ती नक्की ट्राय करा आणि खूप छान आणि चविष्ट आहे. आपण तर घरी करतोच, पण स्पेशल थाळी जर आपण पाहुणे रावळे जे येतात आपले, त्यांना जर दिली तर खूप छान असं आणि मस्त वाटेल की तुम्हाला पण आणि त्यांना पण, की आमचा पाहुणचार खूप छान केला. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे मी त्यांची खूप खूप अशी आभारी आहे. आणि नवीन रसोईवाले पण जॉईन झाले, त्यांचं पण खूप खूप असा आभार. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पण सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.